लक्ष्मी आहेत.
वरधरवाचे विशाल,
आपण त्यांच्या स्वागतासाठी काय भावना?
नाही, थांब थांब थांब.
आज राज्याचे मुख्यमंत्री प्रथमतःच मुख्यमंत्री झाले ते दुसऱ्या टर्मला आज ते indapur तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि खास करून त्यांचं हे कुलदैवत आहे लक्ष्मी नरसिंहाचं आणि आमची पण सर्वांची खूप पिढ्यानपिढ्यापासूनची श्रद्धा आहे आणि आमचं पण हे दैवतच आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री आपल्या मतदारसंघात येत आहेत, कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत, म्हणून त्यांच्या या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आम्ही आलो.
अ, भाऊ, सध्या आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात, परंतु अ, तुम्ही आता स्वागतासाठी आल्यामुळे विविध चर्चा दरम्यान कसं बघताय तुम्ही?
ते चर्चेला काही अर्थ नाही, काय नाही. प्रोटोकॉल प्रमाणे एखाद्या राज्याचा प्रमुख ज्यावेळेस येतो आणि आज अनिश आणि मी पण इथंच होतो, त्यामुळे आम्हाला सकाळी समजलं की ते येणार आहेत. आल्यानंतर मग त्यांचं स्वागत करावं म्हणून आज सगळेच त्या ठिकाणी हेलिपॅडला स्वागत करू. बाकी त्यांचा हा खाजगी दौरा आहे, देवदर्शन आहे, त्यानंतर ते मला वाटतं पुढे मुंबईला जाणार आहे.
काय राजकीय विषयांवरती चर्चा होणार आहे?
राजकीय विषयात चर्चा करण्याचं हे फोरमच नाही. आज ते येणार आहेत, ते त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत आणि indapur तालुक्याचं आमचं सगळ्याच कुलदैवत हे लक्ष्मी नरसिंहच आहे. त्यामुळे ते येत असल्यामुळं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण ते अनेकशा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत आहे तिथं, म्हणजे स्वागत करण्यासाठी आम्ही आलो.
पण तुम्ही तुमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे वेगळी चर्चा झाली.
कार्यकर्ते आता आम्ही येणार म्हणल्यानंतर कार्यकर्ते येणारच होते. आम्ही मी स्वतःच कार्यकर्ता असल्यामुळं मी काही पुढारी नेता नाही, त्यामुळे कार्यकर्ता मी असल्यामुळे कार्यकर्ते बरोबर असतातच. काय
तुम्ही भाजपच्या अ, जुन्या अ, कार्यकर्त्यांना देखील भेटलेला आहात, काय नेमकी चर्चा झाली?
जुने काय म्हणजे ते काय काय आमचे दुश्मन वगैरे काय आहेत? राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रत्येक जण काम करत असतो. आता सगळेजण सगळ्यालाच भेटतात सांगतो. आता इथं आल्यानंतर मंदिरामध्येच सगळे जुने मित्र भेटले आम्हाला आणि ते जुने जुने मित्र भेटल्यामुळं आणि ते पण मंदिरात भेटल्यामुळं त्यांच्याशी गप्पा मारल्या.
पुन्हा एकदा प्रवेश करावा अशी काय चर्चा झाली का?